नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार ह्याची चाहूल लागली प्रत्यक्ष निवडणूक घोषित व्हायच्या आधी, आणि तेव्हाच आम्ही व्हिडिओ केलेला होता की ह्या सगळ्या निवडणुका ह्या राज्य सरकारच्या पूर्णपणे अखत्यारीत आहेत. म्हणजे निवडून आल्याच्या नंतर त्यांना जो कोणी सत्ताधारी आहे राज्यामध्ये त्याच्या पायाशी बसण्याशिवाय गत्यंतर नाही. त्याच्यामुळे जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडे बहुतांश जणांचा कल राहणार किंवा ह्या निवडणुका खरं तर पक्षीय पातळीवरती लढवल्या जाणारच नाहीत, स्वतंत्रपणे लढवल्या जातील, अपक्ष म्हणून लढवल्या जातील, स्थानिक आघाड्या केल्या जातील आणि जे निवडून येतील ते सगळे पुन्हा सत्तेभोवती गोळा होतील. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की एक तर ज्याला नवीन कोणाला काही तथाकथित समाजसेवा करायची आहे राजकीय दृष्टीनं त्याला निवडून यावं लागतं. निवडून येण्यासाठी आमदार आणि खासदार केला तरी थोडीशी वेगळी गणितं आहेत, पण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणलं की सत्ताधाऱ्यांच्या पायाशी निवडून आल्याच्या नंतर बसल्याशिवाय गत्यंतर नाही. त्याचा आता जो एक पुरावा मिळालेला आहे, काँग्रेसचे चांदवडमधले माजी आमदार शिरीष कोतवाल आणि ते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पण होते, त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश घेणार असल्याचं जाहीर केलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत. एकट्या शिरीष कोतवालवरती मला हा व्हिडिओ नाही करायचा. त्यांची राजकीय कारकीर्द काय आहे काय नाही, त्यांचं किती ताकद आहे, त्यांच्यामुळे किती धक्का बसेल, इतक्या बाळबोध विश्लेषणामध्ये मला जायचं नाही. ते नेहमीच असतं. ज्याला सोयीस्कर असतं बाहेर गेला की मग तिथला म्हणतो की पक्ष संघटना मजबूत आहे, असे किरकोळ लोक गेल्यानं आम्हाला काही फरक पडत नाही. आणि ज्यांच्याकडे आला ते मोठे मोठे दावे करतात की यांच्या इतक्या संस्था आहेत, अमुक आहे तमुक आहे, इतका अनुभव आहे आणि ते पक्षात आल्यामुळे पक्ष बळकट झाला. हे आपण नेहमी ऐकलेलं आहे, हे बाजूला ठेवा, मला त्याच्यामध्ये पडायचंच नाही. जो मुद्दा आम्ही तुम्हाला उपस्थित करतो आहोत तुमच्यासमोर, काँग्रेस पक्षानं आणि राष्ट्रवादीनं विशेषतः या दोघांनी मिळून गेल्या 50 वर्षातलं जे महाराष्ट्रातलं मॉडेल होतं 1980च्या नंतरचं, 1980 नंतर म्हणजे ज्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात विरोधकांना दाबून टाकायची वेगळी युक्ती इंदिरा गांधींना सुचली होती, त्यांनी त्यांच्या सगळ्या NGOंना पैसे द्यायला सुरुवात केली, म्हणजे त्यांना अनुदान द्यायला सुरुवात केली. त्याच्यातून सगळी विरोधकांची चळवळ कशी नेस्तनाबूत झाली. 1980च्या नंतर 1980 पर्यंत लढणारे जे विरोधी पक्ष होते, तुरुंगात जाणारे, इंदिरा गांधींचा पराभव करणारे काँग्रेसचा, ते सगळे कसे नामोहरम होत गेले. आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात हे पक्षीय पातळीवरती त्यांना NGO म्हणून त्यांना दिलेले अनुदान आहेत. याच्या नेमकं उलट काँग्रेसनी स्वतःच्या कार्यकर्त्यांना मात्र शिक्षण संस्था दिल्या, कारखाने दिले, पतपेढ्या दिल्या, बँका दिल्या आणि ह्या सगळ्यातून संपूर्ण महाराष्ट्रभर असे काही सगळे गावोगावचे सरदार, दरकदार, वतनदार तयार केले नवीन व्यवस्थेतले, की त्यांनी तिथलं तिथलं सगळं काही शोषण करून, जसं जुन्या काळी होतं ना, ते पाटील देशमुख हे वतनदार त्या गावाला लुटायचे आणि त्याच्यातला एक भाग वरती पोहोचवायचे. ही पद्धत इंग्रज येईपर्यंत अबाधित होती. आता त्याच परिस्थितीमध्ये थोडासाच फरक पडलाय. आता हे राजकीय दृष्ट्या गावोगावचे शिक्षण सम्राट, गावोगावचे साखर सम्राट, हे सगळे जे तयार झालेले आहेत सगळे सरकारी पैशावरती पोचलेले आहेत. जर जेव्हा केव्हा सरकार बदलतं आणि जर आता तुमच्या संस्थांना अनुदान पाहिजे, तुमच्या संस्था चालवायच्या आहेत, तुमचे कारखाने चालवायचे आहेत, पतपेढ्या, त्याच्यानंतर त्या दूध सोसायट्या, सगळं तुम्ही बघा, हे सगळं काँग्रेसचं जे मॉडेल आहे ते आता कशामुळे फसत चाललेलं आहे, कारण की सत्ता नाही. केंद्रातली सत्ता जाऊन 11 वर्ष 11.5 वर्ष होत आहेत आणि राज्यामध्ये सुद्धा 2014 पासून महाविकास आघाडीचे 2-2.5 वर्षाचा कालखंड सोडला तर सत्ता परत गेलेलीच. ही जी बोंब होऊन बसलेली आहे, सत्तेच्या शिवाय चालवायचं कसं? एक शिरीष कोतवाल असा विषय नाहीये. तुम्ही कुठेही घ्या, या सगळ्यांच्या संस्था तुम्हाला आढळतील. या सगळ्या संस्थांना सरकारी मदत, सरकारी अनुदान दिसतील, ह्यांना सरकारी जागांवरती ह्यांनी इमारती बांधलेल्या आहेत. सगळं तुम्ही तमाशा बघा. स्वतंत्रपणे स्वतःच्या जीवावर जसा एखादा उद्योजक आपला व्यवसाय वाढवतो, तसं जर कोणी एखादी संस्था लोकांच्या मदतीनं उभी केलेली असली असती तर त्यांना अशा पद्धतीनं लाचार होऊन सत्ताधाऱ्यांचे पाय धरायची वेळ नसती आली. पण यांनी मॉडेल कसं उभं केलेलं आहे की जे काय करायचं ते सरकारने करायचं आणि आपण प्रत्यक्ष सरकारमध्ये असतो किंवा सरकारमध्ये आपले लोक असतात, ते आपल्या बाजूने निर्णय घेतात आणि त्या जीवावरती आपली सगळी समाजसेवा, आपली तथाकथित स्वतःला शिक्षण सम्राट म्हणून घेणं, साखर सम्राट म्हणून घेणं, अजून कुठलं काय काय, हे सगळे उद्योग सहकार सम्राट म्हणून घेणं, हे सगळे उद्योग त्या पातळीवरती चालतात. आज परिस्थिती काय होऊन बसलेली काँग्रेसच्या बाबतीमध्ये, नेते काही दावे करत मोठे मोठे, प्रत्यक्ष जो सर्वसामान्य पातळीवरचा कार्यकर्ता आहे, हा कार्यकर्ता त्याचं जोपर्यंत वरतून दाना पाणी चालू होतं तोपर्यंत तथाकथित त्याची सगळी समाजसेवा चालू होती. आता इतक्या वर्षापासून सत्ता नाही आणि त्याहीपेक्षा वाईट म्हणजे सत्ता मिळण्याची पण शक्यता नाहीये. हा व्हिडिओ तुमच्यासमोर येतो आहे आणि लगेच थोड्या वेळामध्ये आता बिहारचे निकाल यायला सुरुवात होते. आम्ही कालच त्याच्यावरती व्हिडिओ केलेला होता की निकाल काही लागो, याच्यामध्ये काँग्रेसचं स्थान कुठंच नाहीये. त्याच्यामुळे आज काँग्रेसचे जे कार्यकर्ते सैरभैर झालेले आहेत, जे सगळे अगदी स्थानिक पातळीवरती गल्ली बोळामध्ये काँग्रेससाठी काम करत होते, त्याच्यातले त्यांच्या मनातली चांगली भावना जशी होती तशी दुसरीकडून त्यांचे स्वार्थ होते की जे सत्तेभोवती अडकलेले होते. आम्ही नेहमी उदाहरण देतो की इंद्राणी हा जो शब्द आहे ते इंद्राची बायको म्हणून नाहीये, ती खुर्चीची बायको आहे. तसं हे काँग्रेसचं सगळं कल्चर म्हणजे ह्या सगळ्या इंद्रायणी आहेत, हे सगळ्या खुर्चीच्या बायका आहेत, ह्या सत्तेच्या बायका आहेत, ह्या यांना सत्तेच्या शिवाय काही चालत नाही. ही सगळ्यात मोठी अडचणीची बाब आहे आणि हे कल्चर यांनी तयार करून ठेवलेले. इथंच नाही, मी अजून एक पुन्हा कटू भविष्यवाणी करून ठेवतो आत्ताच. भाजपमध्ये सुद्धा जेव्हा अशा पद्धतीचं कल्चर वाढेल की सरकारने सगळं करायचं आणि आपण बसून राहायचं, मग भाजपची काँग्रेस व्हायला वेळ लागणार.
काँग्रेसनी हे केलं म्हणून काँग्रेसची ही परिस्थिती झाली. उद्या भाजपमध्ये सत्ताधाऱ्यांमध्ये सत्तेमध्ये जो काही सगळं मध ठेवलेलं आहे, सत्तेमध्ये जे काही लोणी ठेवलेलं आहे ते करायचं असेल तर आधी सत्ता मिळवणे, सत्ता मिळाल्याच्या नंतर सर्वसामान्य लोकांपासून तुटतात हे आणि फक्त सरकारी मदतीच्या जोरावरती सगळी चळवळ चालवतात. हे जोपर्यंत घडेल, ते घडलं म्हणून काँग्रेसची अवस्था झाली. उद्या भाजपमध्ये हे सुरू झाल्याच्या नंतर बरोबर भाजपची पण तीच अवस्था होईल. आणि हे सगळं जे आहे ना ते नेहरू नीतीचं मॉडेल आहे. सरकारने सगळं काही करायचं. 1990च्या नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये ज्या पद्धतीनं मार्केट, बाजारपेठ खुल्या झाल्या, देशांतर्गत व्यापार वाढायला लागला, साहित्य, संगीत, कलांचं आदानप्रदान व्हायला लागलं, खेळ व्हायला लागले आणि ह्या सगळ्यातून वेगळ्या पद्धतीनं अर्थव्यवस्थेला गती मिळाली, ज्याच्यामध्ये सरकारी हस्तक्षेप नावाची गोष्ट फार कमी आहे. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, असं जे आम्ही शेतकरी चळवळीतली घोषणा देतो ते प्रत्येक ठिकाणी खरं आहे. आता हे नवीन काळात दिसतंय. आणि त्या काळामध्ये शिरीष कोतवाल सारखे किंवा जे कोणी माजी काँग्रेसवाले असतील किंवा आता आजी म्हणूयात ज्यांना आता सोडायची आहे काँग्रेस, कारण की त्यांनी सगळं मॉडेल त्यांचं जे सरकारी पैशावरती अवलंबून असलेलं आहे. मग जेव्हा जर सरकार दुसऱ्याचं असेल तर यांना अपरिहार्यपणे दुसऱ्याच्या पायाशी जाऊन उभं राहणं आहे. हे जी सगळी विकृती आहे काँग्रेसच्या काळात तयार झालेली, नेहरूंनी वाढवली, नेहरूंनी तयार केलेली, इंदिरांनी, राजीवनी, सोनियांनी त्याला इतकं वाढवलेलं, ही जर बंद करायची असेल तर भाजप समोर हे सगळ्यात पहिलं आव्हान आहे की हे जे सगळं NGO आणि सरकारी अनुदानाचं कल्चर आहे हे पूर्णपणे बंद करून, सरकारी हस्तक्षेप कमी करून सर्वसामान्य लोकांमध्ये जाणारी जी त्यांची काम करण्याची जी त्यांची शैली आहे तीच ठेवावी लागेल, तरच कायमस्वरूपी, तरच पुढे सत्ता मिळू शकेल. अन्यथा जे काही सत्तेचे स्वार्थी आणि लोभी माणसं आहेत ते तुमच्याही भोवती गळा होतील आणि पुन्हा तुम्हाला परत माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरले असं जे त्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये म्हणलं जात होतं, राज ठाकरेंनीच आरोप केला होता बाळासाहेब ठाकरेंच्या भोवतालच्या लोकांवरती. त्याच पद्धतीनं सत्तेच्या विठ्ठलाभोवती नेहमीच बडवे गोळा होत असतात. त्या बडव्यांना टाळून विठ्ठल जेव्हा प्रत्यक्ष जनाबाईचं जातं ओढायला जातो, चोखोबाच्याकडे जातो, त्यावेळेस कुठं खरं म्हणता येऊ शकतं. बघूयात पुढं काय होतं ते. शिरीष कोतवाल यांच्या भाजप प्रवेशातून हेच सिद्ध झालेलं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जे काही सरकारी मदतीच्या सरकारी भिकेवरती अवलंबून ठेवणारं, वाडगासमोर धरणारं कल्चर, जी संस्कृती निर्माण केलेली होती, त्याचे पाप आता त्यांनाच भोगावे लागतायत. भविष्यात हे भाजपला भोगावे लागू नयेत म्हणून भाजपने सुद्धा आपले कार्यकर्ते आणि आपली शैली आपल्या जुन्या पद्धतीनं ठेवायला पाहिजे, संघाच्या काँग्रेसच्या पद्धतीनं नव्हे. इथेच थांबूयात. धन्यवाद.